नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि आता 6वा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे तर याबाबतची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमका 6वा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूयात ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की 5 डिसेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र fadanvis यांनी शपथ घेतली. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी देखील शपथ घेतली. आणि ही शपथ घेतल्यानंतर लगेच मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये 6व्या हप्त्याबाबतचा एक मोठा निर्णय झालेला आपल्याला दिसून येईल. आणि हा निर्णय झाल्यानंतर माननीय eknath shinde यांना अनेक लाडक्या बहिणींनी प्रश्न पण विचारला होता की नेमके लाडक्या बहिणींचा हा 6वा हप्ता कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींच्या मागणीनुसार माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता तात्काळ लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करा. त्यामुळे आता हे जे काल आदेश देण्यात आलेले आहे त्यानुसार आजचा शनिवार आहे आणि उद्याचा रविवार आहे, परंतु सोमवारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा जो काही 6वा हप्ता आहे तर तो 100% जमा होणार आहे. त्यामुळे अगदी चिंता करू नका, फक्त आपल्याला काय करायचं आहे, आज आणि उद्याची वाट बघायची आहे आणि या 2 दिवसानंतर सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर हा 6वा हप्ता जमा होणार आहे. परंतु नेमके कोणत्या लाडक्या बहिणी असणार आहे की ज्यांच्या खात्यावर हा 6वा हप्ता जमा होणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणीचे आधार मॅपिंग झालेले आहे, म्हणजे आधार नंबर बँक अकाउंटला लिंक आहे, तर अशाच लाडक्या बहिणीच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आणि आदेश उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, आपल्या खात्यावर या योजनेचे 6वा हप्ता लगेच जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.